व्यक्तीला साडेसाती का बरं येते? तर आपल्या मागील केल्या गेलेल्या चुकांची जाणीव करून देण्यासाठी साडेसाती येते. या काळात माणसाचा अहंकार शनी महाराज तोडतात. खोट्याने वागणे, बोलणे हे शनी महाराजांना बिलकुल पसंत नाही. साडेसाती ही आपल्या जीवनाला चांगली व योग्य दिशा देण्यासाठीच जणू आलेली असते. आपण हे कधीच विसरता कामा नये की आपल्या संपूर्ण जीवनावर शनी महाराजांचे बारकाईने लक्ष असते. आपल्या संपूर्ण आयुष्यात आपण कुणाला घाबरत असेल तर ते साडेसातीला, शनी महाराजांना. शनीची साडेसाती आली, आता आपले काही खरे नाही, अशा प्रकारची विधाने आपण ऐकलेली आहेत. पण खरेच यात काही घाबरण्यासारखे आहे का? चला आज या गैरसमजापलीकडे असलेल्या या ग्रहांची खरी ओळख करून घेऊया आणि त्यांच्यापुढे नतमस्तकही होऊया. शनी म्हणजे मानसिक यातना, त्रास, वेदना, अडथळे, क्लेश यांची जणू शृंखलाच अशी आपली समजूत आहे. एखाद्या व्यक्तीला साडेसातीचा खूप त्रास झाला म्हणजे आपल्यालाही तसाच होणार, हा गैरसमज सगळ्यात आधी डोक्यातून काढून टाका. प्रत्येकाचं आयुष्य वेगळं आहे आणि प्रत्येकाच्या पत्रिकेत शनीची स्थितीही वेगळीच असणार. त्यामुळे शनीचा धसका न घेता जर त्याला नीट समजून घेतलेत तर शनीची साडेसातीबद्दलचे जे गैरसमज आहेत ते दूर होतीलच. उलट तुमची साडेसाती सुखकर होण्यास मदतच होईल. मला सांगा, आयुष्यात काय फक्त साडेसातीच्या काळातच वाईट घटना घडतात का? नाही, इतरही वेळेस घडतात. खरं तर साडेसाती ही मानूच नका. शनी हा तुमचा शत्रू नाही, तर तो तुमचा मित्र आहे. ज्याला शनी कळला त्याला सगळेच सहज होऊन जाईल. अहो, आपला एक संपूर्ण दिवससुद्धा चांगल्या वाईट घटनांनी भरलेला असतो. मग संपूर्ण साडेसात वर्ष वाईटच जातील हे असे का बरं समजायचे? विचार करा की शनीची साडेसाती ही साडेसात वर्षाची असते, हे आपणा सर्वांनाच माहीत असते. एखाद्याची रास कुंभ असेल तर शनी मकरेत प्रवेश करेल तेव्हा कुंभेला साडेसाती सुरू झाली असे समजावे. आणि जेव्हा शनी जेव्हा मेष राशीत प्रवेश करेल तेव्हा कुंभेची साडेसाती संपली असे समजायचे. याचाच अर्थ मकरेत अडीच वर्ष, कुंभेत अडीच वर्ष आणि मीनेत अडीच वर्ष असा साडेसात वर्षाचा काळ म्हणजे कुंभ राशीची साडेसाती असे समजायचे. सध्या मेष, मीन आणि कुंभ या राशींना साडेसाती सुरू असेल. वैराग्य आणि उदासीनतेचा कारक असलेला शनी याला आळशी व अप्रामाणिक लोक अजिबात आवडत नाहीत. तर या उलट कष्ट करणारी व्यक्ती शनीला आवडते. असेल हरी तर देईल खाटल्यावरी म्हणणाऱ्यांना शनी झोडपून काढेल. शनीला सर्वात न आवडणारा गुण म्हणजे अहंकार, मिजास. ज्या व्यक्तीला अतिशय मिजास आहे तसेच जी माणसे अत्यंत अहंकाराने, माजोरीपणाने मी म्हणजे कोण अशा थाटात वावरतात त्यांना शनीची साडेसाती कशी गेली विचारा. साडेसातीत माणसाची सगळी मिजास उतरते. मी असा आणि मी तसा असे म्हणणाऱ्यांची शनी झोप उडवतो. साडेसातीत शनी मनुष्याला सगळ्या मोहापासून दूर करतो, विरक्ती देतो, अंतर्मुख होण्यास शिकवतो. साडेसातीमध्ये लग्न होणे, घर होणे, परदेशगमन, चांगली नोकरी, प्रमोशन मिळणे अशा चांगल्या घटनाही घडतात. साडेसाती दर तीस वर्षांनी येते. संपूर्ण आयुष्यात साडेसाती कमीत कमी दोन वेळा तरी येते. चांगल्या घटनांचे श्रेय शनी महाराजांना न देता फक्त वाईट व विपरीत घटनांचे खापर शनी महाराजांवर फोडणे हा मनुष्य स्वभावच आहे. परंतु ही पळवाट योग्य नाही. साडेसातीत आपल्या आपली वाईट कर्मे एकामागून एक आपल्यासमोर हात जोडून उभी राहतात आणि त्याबद्दल शासन ठोठावण्याचे काम शनी महाराज निरपेक्षपणे करत असतात. इतकेच तुमच्या चांगल्या कर्माचेही फळ ते नक्की देतात. साडेसातीत खोटे आरोप येणे, तुरुंगवास, आप्तेष्टांबरोबर कलह, कुटुंबात मोठ्या प्रमाणात वाद निर्माण होणे, घरातील इस्टेट जमिनीवरून वाद, व्यवसायाची हानी होणे, अपकीर्ती, दीर्घ आजारपण, आपत्ती, धननाश होणे, अपमानास्पद घटना घडणे, आपल्याबद्दल समाजात गैरसमज पसरणे यासारख्या गोष्टी घडून येतात. म्हणून या कालखंडात शनीची व हनुमानाची षोडशोपचारे उपासना, तसेच पिंपळाच्या झाडाची उपासना, पूजा, पिंपळाला पाणी देणे, दिवा तिथे दिवा लावणे या गोष्टी किंवा हे उपाय, पूजा श्रेष्ठ व फलदायी ठरतात. तसेच शनीचा जो मंत्र आहे ओम शम शनैश्चराय नमः याचा जप अत्यंत फलदायी ठरतो.